जय शिवराय मित्रांनो. मराठे युद्धात जिंकले पण तहात हरले. सरकारने मराठ्यांची फसवणूक केली. हैदराबाद गॅझेटच्या जीवावर सगळ्याच मराठ्यांना काही कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाहीत. त्यामध्ये शब्दामध्ये सरकारने छेडछाड केलेली आहे आणि मनोज जरांगे यांचं उपोषण त्यांनी हे थांबवायला लावलंय. हेच काही याच प्रकारच्या अनेक गोष्टी आणि वाद कालपासून तुम्ही सोशल मीडियावर आणि न्यूज मीडियावरती पाहिले असतील. अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलं जातंय की जे आरक्षण महाराष्ट्र सरकारने दिलंय, ज्या GRच्या आधाराने मनोज जरांगे पाटलांनी आपलं उपोषण काल संपवलंय, तो GR फसवा आहे. त्यामध्ये दिलेली आश्वासनं कधीच पूर्ण होणार नाहीत. त्याच्या विरोधात OBC कोर्टात गेले तर हे आरक्षण टिकणार नाही. अशा प्रकारचे एक नव्हे 1000 व्हिडिओज कालपासून मी स्वतः सोशल मीडियावर बघितलेले आहेत. आणि हे सगळं बघून मला प्रश्न पडला की महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या, सर्वात शक्तिशाली अशा समाजाला इतक्या सहजपणे जर फसवता येत असतं तर हे सरकारच इथे राज्य करू शकलं नसतं. त्यामुळे मीही आम्हाला जमेल तसं हा GR पाहिला आणि म्हटलं मराठ्यांचं आंदोलन जे काल यशस्वी झालं होतं, ज्याला आता अयशस्वी असं म्हटलं जातंय, त्याच्याबद्दल काही फॅक्ट्स लोकांच्या समोर ठेवाव्यात. तर खरोखर हे आंदोलन फसलं की मीडियामध्ये याबद्दलचा मुद्दाम बागुलबुवा केला जातोय, हे पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. काल संध्याकाळी मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सोडल्यानंतर सुरुवातीच्या तासाभरात ज्या विजयाच्या बातम्या सोशल मीडियामध्ये दिसल्या त्या पुढच्या तासाभरानंतर दिसायच्या बंद झाल्या. असं सांगण्यात आलं की मनोज जरांगे पाटील या ठिकाणी सरकारबरोबरच्या चर्चेत कमी पडले आणि त्यांची फसवणूक झाली. सरसकट मराठ्यांना आरक्षण तर मिळणारच नाही आणि सर्वांना पुन्हा एकदा संपूर्ण प्रोसेसमधून जावं लागेल. जात पडताळणीमधील देखील काही हाती लागेल की नाही सांगता येत नाही. जात पडताळणीमध्ये अनेक अडचणी येतील. हैदराबाद गॅझेट लागू करण्याबद्दल सरकारनं आश्वासन दिलं असलं तरी सातारा औंध गॅझेटसाठी सरकारने वेळ मागून घेतलाय आणि वेळ मारून नेली. या सगळ्या गोष्टी कालपासून सांगितल्या जात आहेत. असंच भासवलं जातंय की जे झालं ते सगळं चुकीचं झालं. पहिली गोष्ट म्हणजे हा मीडिया अशा प्रकारच्या घटनांवरच चालत असतो. मुंबईमध्ये बसलेले हे मराठे लोक आपली घरं, शेती, काम, व्यवसाय सोडून आंदोलन करणारे हे कार्यकर्ते या आपल्या आपल्या रक्ताचं पाणी करून हे लोक भांडत होते. पण अर्थातच मीडियाची अशी अपेक्षा असते की अशा प्रकारची आंदोलनं, वाद हे चालतच राहावेत, जेणेकरून मीडियाचा बिझनेस चालत राहतो. त्यामुळे अशा प्रकारच्या बातम्यांना बळी पडू नका. मी हा GR पाहिलाय आणि तुम्हीही तो पहा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या GRची लिंक मी देतोय, तुम्ही स्वतः तो डाउनलोड करा आणि आपल्याजवळ ठेवा. तो मराठीमध्येच आहे. भविष्यात शासनाने जर काही फसवणूक केली तर मनोज जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे ते आंदोलन करतीलच, पण तुमच्याकडे देखील या GRची एक कॉपी राहील. या GR मध्ये ज्या काही सूचना मान्य करण्यात आल्या त्यातली पहिली ओळच आहे की मराठा आरक्षण आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना आर्थिक मदत आणि नोकरी देण्याबाबतची, याबद्दलची प्रलंबित राहिलेली कारवाई तातडीने करण्यात यावी.
याबद्दल कोणाच्याही मनात शंका नाही, त्यामुळे याबद्दल आपण बोलायला नको. सरकार या आंदोलनाच्या काळात मृत्यू पावलेल्या लोकांच्या वारसांना आर्थिक मदत देणार आहे आणि नोकरीही देणार आहे, हे त्यांनी GR मध्ये मान्य केले. दुसरा मुद्दा आहे गृह विभाग शासन निर्णय 20/9/2022 प्रमाणे मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबतचा. उर्वरित प्रक्रिया सप्टेंबर 2025च्या अखेरपर्यंत पूर्ण करण्यात यावी. या महिन्या अखेरपर्यंत मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घेण्यात येईल, कारण अनेक आंदोलकांवर जे गुन्हे आहेत ते नॉन बेलेबल आहेत आणि ते गुन्हे मागे घेण्यासाठी फक्त सरकार काही करू शकत नाही, तर असे गुन्हे मागे घेण्यासाठी हे प्रकरण कोर्टात असल्यामुळे कोर्टात जावं लागेल, कोर्टाकडून हे गुन्हे मागे घ्यावे लागतील, त्यासाठी थोडासा वेळ अर्थातच लागतो. या GR मध्ये तिसरा महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे यामध्ये लिहिलंय, आतापर्यंत शोधलेल्या 58 लाख नोंदी अभिलेख संबंधित ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात याव्यात. सदरची कारवाई सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यात पूर्ण करावी. म्हणजे न्यायमूर्ती शिंदे समितीनं आतापर्यंत ज्या 58 लाख कुणबी नोंदी मराठवाड्यात शोधलेल्या आहेत त्यांची नोटीस त्या त्या गावातल्या ग्रामपंचायतीच्या बोर्डवर लावण्यात येईल. म्हणजे जे जे लोक पात्र असतील त्यामध्ये त्या सर्वांची यादी त्या त्या गावच्या ग्रामपंचायतीच्या बोर्डवर असेल. त्यानंतर या सर्व लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील आणि त्याच आधारे पुढे या लोकांना OBC जात प्रमाणपत्राचं वाटप करता येईल. आणि यानंतर चौथा मुद्दा आहे जात प्रमाणपत्र देण्याचा व त्याच्या पडताळणीचा विनियमन अधिनियम 2000 व त्या अंतर्गत असलेल्या नियमानुसार जात प्रमाणपत्र पडताळणीची कार्यवाही 90 दिवसात पूर्ण करावी. म्हणजे इथं जात पडताळणी प्रमाणपत्र मिळण्याबद्दल जी भीती घातली जात आहे की मराठ्यांना त्यांची सर्व कागदपत्र सादर करावी लागतील, त्यांना सिद्ध करावं लागेल की 1967च्या पूर्वी ते मराठा होते, कुणबी होते, मग त्यांची जात पडताळणी होईल. पण सरकारने मान्य केलेल्या नियमानुसार हैदराबाद गॅझेटमध्ये ज्यांच्या कुणबी म्हणून नोंदी आहेत त्यांच्या सगळ्या सगळ्या सोयऱ्यांना देखील जात प्रमाणपत्र मिळणार आहे आणि त्याची व्हॅलिडिटी देखील होणार आहे. त्यासाठी 90 दिवसांची मुदत दिलेली आहे. त्यासाठी काय कागदपत्र असतील, काय नियम असतील ते लवकरच समजेल. पण 90 दिवसांच्या अगोदर म्हणजे 3 महिन्यात जात प्रमाणपत्र मिळाल्यानंतर जात व्हॅलिडिटी देखील होणार आहे. याशिवाय पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे न्यायमूर्ती शिंदे समितीला 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. त्यांचं उर्वरित काम पूर्ण करण्यासाठी कदाचित उरलेल्या काळात त्यांना उर्वरित नोंदी देखील सापडतील, ज्यामुळे आणखी लोकांना या ब्रॅकेटमध्ये आपलं जात प्रमाणपत्र मिळेल. हे सगळे जवळजवळ स्वच्छ दिसत असून काही तांत्रिक गोष्टी यामध्ये असू शकतात ज्याची पूर्तता होण्यासाठी 1 महिन्याचा, 2 महिन्याचा किंवा कधी कधी 3 महिन्यांचा वेळ सरकारने मागितला आहे. आणि आपणा सर्वांना माहिती आहे की सरकार म्हणजे काही फक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्यांचे मंत्री नसतात. हे काम पूर्ण करण्यासाठी जिल्हाधिकारी, त्यांचा संपूर्ण फौजफाटा, याचबरोबर त्यांच्या खालच्या अगदी ग्रामपंचायतीच्या लेवलपर्यंतचे ग्रामसेवक आणि इतर अधिकारी हे संपूर्ण काम करत असतात, ज्यामध्ये महाराष्ट्रातले अनेक कर्मचारी काम करत असतील. या गोष्टी व्हायला काही महिन्यांचा कालावधी नक्कीच लागेल. कदाचित सरकारने जो कालावधी सांगितलाय त्याच्यापेक्षाही कालावधी जास्त लागेल. पण इथे एक गोष्ट स्पष्ट आहे, ती म्हणजे हैदराबाद गॅझेटनुसार ज्यांच्या कुणबी म्हणून नोंदी आहेत त्या सर्वांना मराठा आरक्षण OBC मधून मिळणार आहे.
तिथं अनेकांनी पात्र या शब्दाचा घोळ घालायचा प्रयत्न केला आहे, पण तो शब्द असायचं महत्त्वाचं कारण हेच आहे की ज्या मराठा लोकांना स्वतःची कुणबी म्हणून नोंद करायची नाही, ज्यांना आरक्षण घ्यायचं नाही, त्यांना तुम्ही सरसकट कुणबी बनवू शकत नाही. त्यामुळे जे पात्र असतील, जे अर्ज करतील त्यांची छाननी होईल आणि मग कुणबी प्रमाणपत्र मिळेल, अन्यथा इतरांना मराठा म्हणूनच त्यांची नोंद केली जाईल. मात्र या पात्र शब्दाबद्दल एवढा घोळ घातला जातोय की जणू काही या एका शब्दामुळे सर्व मराठ्यांचं आरक्षण रद्दच होणार आहे. आणि आता जरांगे पाटलांनी जी आज दुपारी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये त्यांनी दवाखान्यातून सांगितलं की मराठवाड्यात सर्व लोकांना, अर्थात ज्यांना आरक्षण हवं आहे त्या सर्वांना 100% आरक्षण मिळालं आहे, त्यामध्ये कोणतीही चूक होणार नाही. तुम्ही सर्वांनी संयम ठेवावा, शांत राहावं, माझ्यावर विश्वास ठेवा. मराठवाड्यावर जळणारे अनेक लोक आहेत असंही ते म्हणाले. त्यामुळे दुसरे काय सांगतायत त्याचा विचार करून आपलं मत बनवू नका. आम्हालाही असंच वाटलं की काही वेळापूर्वी हा GR उपलब्ध झालाय, तेवढ्यात इतक्या मोठ्या प्रमाणावर आक्षेप आणि शंका घेतली जाते, निगेटिव्हिटी पसरवली जाते. हे करण्यापेक्षा जे काही चाललंय त्याला थोडा वेळ द्यावा, त्यातून काय हाती येते पाहावं आणि संपूर्ण प्रोसेसवर टीका करावी संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर. अन्यथा मुंबईसारखं शहर इतक्या साऱ्या लोकांनी वेढून ठेवून मुंबईचा प्राण अडकून, त्याचबरोबर महाराष्ट्रातून जे सामान्य मराठी लोक मुंबईत आले होते, त्यांचं घरदार, नोकरी, व्यवसाय सोडून आले होते, फक्त मीडिया ट्रायल चालवण्यासाठी या लोकांना त्रास देण्यात काही अर्थ नव्हता. अर्थात मुंबईतल्या लोकांनाही त्रास झाला असता आणि महाराष्ट्रातून आलेल्या या लोकांनाही त्रास झाला असता आणि सगळी मजा झाली असती ती फक्त मीडियाची. मुंबईतला पाऊस, वारा, पाणी हे सगळं सहन करत मागच्या 5-7 दिवसांपासून हे लोक कोणत्या अवस्थेत होते ते आपण टीव्हीवर बघितलंयच. त्यामुळे त्यांची आणखी परीक्षा घेण्यात काही अर्थ नव्हता. त्यामुळे जे झालं ते अगदी काल मंत्रिमंडळ उपसमितीची आणि जरांगे पाटलांची जी भेट झाली त्या भेटीत जे ठरलंय त्याप्रमाणेच होईल, याच्यावर लोकांनी विश्वास ठेवावा, घाबरू नये, हवालदिल होऊ नये, संयम ठेवावा. स्वतः जरांगे पाटलांनी देखील हे सांगितलंय, आणखी थोड्या दिवसांची वाट पाहावी. आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील आम्ही हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत, आपल्या मराठा बांधवांच्यापर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.